श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव तुम्हाला आज काही महत्त्वाचे सांगू इच्छितात. येणारे दहा दिवस आनंद घेऊन येणारे आहेत. तुम्ही मागील काळात खूप काही दुःख सहन केले आहे. काही यातनाही तुम्हाला तुमच्याच नात्यांमधून प्राप्त झाल्या आहेत, पण ते आज विसरण्याची वेळ आली आहे, कारण मी ते तुमच्यातून दुःख काढून टाकू इच्छितो. तुमच्या मनात ते क्लेश नकोत, त्या भावना नकोत, कारण मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे ते तुम्हाला आनंदाची बातमी देण्यासाठी, तुम्हाला ते दिवस दाखवण्यासाठी ज्यासाठी तुम्ही माझी वारंवार प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे तुम्ही खूप विश्वासाने आणि प्रयत्नाने हा संदेश ऐकण्यास घेतला आहे, तेव्हा तुमची नाराजी तुमच्यातून दूर करण्यासाठी मी माझा हा संदेश तुम्हाला सोपवत आहे. तेव्हा हा संदेश प्रेमपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकावा मी अशी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, मागील काळात तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, ते तुम्ही गमावलेले तुमचे आनंदाचे क्षण असोत किंवा तुम्ही गमावलेले काही असे विपुल प्रमाणात असलेले धन असो, जर तुमच्या मनात आज शंका असतील, कुशंका असतील की मी ते खूप काही क्षण गमावले आहेत ज्यामुळे मी आज दुःखी आहे, मी या यातना सहन करत आहे, मी या दुःखाचे कारण तेच मानतो जे ते माझे मागील दिवस कुणीही परत देऊ शकेल का? जर बाळा तुझ्याही मनात असाच प्रश्न असेल तर त्याचे उत्तर मी तुला या संदेशाद्वारा देऊ इच्छितो. ऐक, तुम्ही जे मागील काळात गमावले आहे, मग ते तुमचे आनंदाचे क्षण असोत की तुम्ही असे वाटते की ते खूप काही कमावले असते, ते आर्थिक संपन्नता प्राप्त केली असती, तर तुम्ही आता ते सर्व काही प्राप्त करणार आहात जे तुम्ही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, त्याच्या कितीतरी पट देण्यासाठी मी तुमच्यापर्यंत तो आशीर्वाद घेऊन आलो आहे. तेव्हा आता निश्चिंत व्हा आणि आनंदी व्हा, कारण देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि निरंतर आहे. यात शंका कुठेही बाळगू नका.
जी नाती तुम्हाला दुखावून पुढे निघून गेली आहेत आणि तुम्ही स्वतःला तिथेच प्राप्त करता, त्याच दुःखात, त्याच कष्टात तुम्ही वारंवार तेच विचार करत राहता, तर मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की तुझी ती नाती मीच दूर केली आहे, कारण त्यातून तुला फक्त क्लेश आणि क्लेशच प्राप्त झाले आहेत. कारण त्या वेदना तुझ्यासोबत मी देखील सहन केल्या आहेत. जेव्हा जेव्हा तुझ्या हृदयावर ते आघात झाले आहेत तेव्हा मीही तुझ्यासोबत होतो, तुला सांत्वन देत होतो. बाळा, आज तुझी वेळ खूप काही बदलली आहे, कारण तुझ्या त्या त्रास देणाऱ्या नात्यांचे आता ते घडे भरले आहेत. आता ते तुझ्यातून नक्कीच दूर होतील आणि त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देखील प्राप्त होताना तू पाहशील. बाळा, मला माहीत आहे तुम्ही ते दुःख सहन केले आहे, कारण तुम्हाला ती परिस्थिती भोगण्यासाठी काही कारणेही जबाबदार होती. पण आता ती सर्व काही वेळ निघून गेली आहे. ते सर्व काही तुमच्या भूतकाळात जमा झाले आहे. तेव्हा आता तुमच्या मनात मी भरायला आलो आहे तो आनंद आणि फक्त आनंद. तेव्हा तेच माझ्याजवळून तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता आणि देवांच्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त करता, अगदी तुम्ही उठल्यापासून जे काही करत असता ते मी पाहत आहे. तुम्हाला असे वाटते की तुमच्यात आणि माझ्यात खूप काही अंतर आहे, पण बाळा तसे नाही. तू जेव्हाही माझे नामस्मरण प्रेमाने श्रद्धेने करतोस तेव्हा तू मला स्वतःच्या अगदी जवळ प्राप्त करतोस. मी तुझ्या प्रत्येक कार्य करण्याच्या वेळेत तुझ्या सोबत असतो. बाळा, तू जरी नामस्मरण करत असतो तरीही मी तुझ्या समोरच असतो. तू जेव्हाही काही कार्य हाती घेतो तेव्हा मी तुला ते पूर्ण करण्याचे सामर्थ्य प्रदान करतो. आज तुम्हाला काही गोष्टी कठीण जरी वाटत असल्या तरी त्या उद्या तुम्हाला कठीण वाटणार नाहीत, कारण माझा दैवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. जो कोणी हा संदेश या क्षणाला ऐकत आहेत त्यांना येणारे हे पुढील दहा दिवस आनंददायी ठरणार आहेत. त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या शुभ परिवर्तनासकट त्यांच्या जीवनात येणार आहेत. बाळा, तेव्हा तू जे काही गमावले असे तुला वाटत आहे त्याच्या कितीतरी पट होऊन तुला ते सुख मी देऊ इच्छितो. तू जर चिंता आणि क्लेशांपासून दूर राहू इच्छितोस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण माझा आशीर्वाद आणि माझा चमत्कार प्राप्त करणारा तू माझा प्रिय बाळ आहेस. येणारा काळ तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि वैभव घेऊन येणारा ठरणार आहे. आज जरी तुम्हाला काही कमतरता जाणवत असेल तर कुणासाठी काही तासात ते स्वप्न पूर्ण होताना दिसून येईल. कुणासाठी तो हप्ता असेल, कुणासाठी तो महिना असेल. बाळा, मोठी इच्छा पूर्ण होण्यासाठी काही काळ लागणार आहे, तेव्हा निश्चिंत राहा. पण तुम्हाला काही आनंददायी अशा घटना प्राप्त होतील ज्यांनी तुमचे मन अगदी आनंदी होईल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जर तुमचाही या स्वामी संदेशावर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर Shree Swami Samarth माऊली लिहायला विसरू नका. देवांच्या अनेक लीला आहेत, त्यात तुम्हाला जे प्राप्त करायचे आहे ते तुम्ही देवासमोर मागा. देवासमोर मागण्यासाठी तुम्ही कुठलेही अंतर ठेवू नका, कारण देवात आणि तुमच्यात कुठलाही पडदा नाही. कारण देव तुमचे सर्वस्व आहेत, त्यांनीच तुमची निर्मिती केली आहे. तेव्हा देवासमोर मागताना आनंदी आणि जसे आपण पित्याकडे मागतो त्याच वृत्तीने तुम्ही देवाकडे सर्व काही मागा. देव तुम्हाला ते नक्कीच प्रदान करतील. देव म्हणतात, माझी वेळ योग्य असते. ज्या वेळेस तुला ते प्राप्त होण्याची वेळ असते तेव्हाच ते तुझ्यापर्यंत येते. कारण तू काळजी करू नये आणि ते दुःख व्यक्त करू नये, कारण तुम्ही जर दुःख व्यक्त कराल आणि त्या कामावर लक्ष न केंद्रित करता इतरत्र विचार कराल तर तुम्ही ते कसे प्राप्त कराल. त्यासाठी माझा हा संदेश काही संकेत म्हणून मी तुम्हाला देऊ इच्छितो. या संदेशाला संकेत माना आणि पुढील आपले कर्म करा. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा त्याचे फळ देखील चांगल्या कर्मानेच तुम्हाला प्राप्त होईल. जर एखाद्या मुक्या प्राण्याला जरी तू काही खाऊ घातलेस तरी ते पुण्यात जमा होईल. जर तू एखाद्या मुंगीला पाहून साखर टाकलीस तर ते सुद्धा तुझ्या हातून घडणारे एक पुण्यकर्म ठरेल. तेव्हा जर तुझ्यापर्यंत कोणी मनुष्य काही मदतीसाठी आला असेल तर नक्कीच त्याला ती योग्य तुझ्या तऱ्हेने मदत कर. त्यामुळे तू पुण्य प्राप्त करशील. बाळा, या जगात असं काहीच नाही जे तुम्हाला प्राप्तीसाठी अशक्य आहे, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. तू जी काही इच्छा करत आहेस ती मी तुला देईल. तुला माझा आशीर्वाद आहे. तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे त्या दिशेने कार्य करा. पुढे जा, थांबू नका, कारण जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा माझे देवदूत तुम्हाला ते आश्चर्यकारक करणारे चमत्कार माझ्याजवळून तुम्हाला प्राप्त होतील. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहे आणि निरंतर तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर माझी विशेष कृपा आहे. त्याचे कितीतरी संकेत तुम्हाला दिसत असतील. जरी या क्षणाला तुम्हाला हा संदेश मिळाला आहे तर हे देखील एक चिन्ह आहे की तुम्ही तो आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही तो चमत्कार आकर्षित करणार आहात, कारण तुम्ही केलेली सेवा देवांनी मान्य केली आहे. तुम्ही केलेली देवाकडे प्रार्थना स्वीकार झाली आहे. हे याचेच चिन्ह आहे जो तुम्ही हा संदेश इथवर ऐकत आहात. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला ते सर्व काही देऊ इच्छितो. येणारे दिवस तुझे खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आले आहेत. तेव्हा आता चिंता नको, आनंद व्यक्त कर आणि आनंदी राहा. संपूर्ण कुटुंबात आता एक आनंदाची पर्वणी येणार आहे, त्यासाठी सज्ज राहा. तुला ते सर्व काही प्राप्त होईल जे तू मागील काळात तुला असे वाटत आहे की ते राहून गेले, पण ते तुझ्यासाठी निश्चितच ठेवले होते या दिवसासाठी. बाळा, आता आनंदी होण्याची वेळ आली आहे. प्रत्येकाचा आनंद त्यांच्यासाठी वेगवेगळा ठरणार आहे. कुणासाठी जर आर्थिक प्रश्न आहेत तर आर्थिक समस्या सुटण्यास प्रारंभ होईल. कुणाला ते दिव्य प्रेम प्राप्त होईल ज्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. कुणासाठी त्या लग्नाच्या गाठी बांधल्या जातील. कुणासाठी ते हरवलेले प्रेम परत प्राप्त होईल.
ज्यांनी ज्या ज्या इच्छा केल्या आहेत त्यांना ते प्राप्त होण्याची वेळ आली आहे. तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात, तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, सुखी राहा, तुमचे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा संदेश ज्यांनी ज्यांनी ऐकला आहे आणि प्रेमपूर्वक श्रद्धेने ऐकला आहे त्यांच्या सर्वांच्या स्वामी माऊली इच्छा पूर्ण करोत, त्यांना ते प्रेम मिळत, त्यांना ते सर्व काही सुख प्राप्त हो, त्यांचे आर्थिक प्रश्न लवकरात लवकर सुटोत, हीच स्वामी चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.